शरणू हांडे अपहरण केल्याप्रकरणी 7ही आरोपींना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी VA Kulkarni यांनी न्यायालयीन कोठडी सुनावली आहे.
आमदार गोपीचंद पडळकर यांचा कार्यकर्ता शरणू हांडे याचं अपहरण केल्याप्रकरणी सातही आरोपींना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी VA Kulkarni यांनी मंगळवारी न्यायालयीन कोठडी सुनावली. पोलिसांनी न्यायालयात मुख्य आरोपी अमित सुरवसे, श्रीकांत सुरपुरे यांना 3 दिवसांची वाढीव पोलीस कोठडी देण्याची मागणी केली होती. हांडे अपहरण प्रकरणी अमित माळप्पा सुरवसे, सुनील भीमाशंकर पुजारी, दीपक जयराम मेश्राम, अभिषेक गणेश माने, राकेश भीमाशंकर कुदरे, श्रीकांत बाबूराव सुरपुरे, समर्थ वासुदेव भैरी यांच्यावर अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी मंगळवारी दुपारी 3च्या सुमारास आरोपींना कोर्टात हजर केलं. पोलिसांनी गुन्ह्याचा सखोल अन्वेषण करण्यासाठी अजून यात कोणी आहे का याचा तपास करण्याच्या दृष्टिकोनातून आरोपी सुरवसे आणि सुरपुरे यांची पोलीस कोठडी मागितली होती. दरम्यान पोलिसांनी कस्टडी वाढवण्याकरता योग्य कारण दिलं नाही असा युक्तिवाद आरोपीच्या वकिलांनी केला. FIR आणि रिमांड यादीमध्ये मूळ फिर्यादीनं आणि शरणू हांडे यांनी आरोपी सुरपुरे याच्या नावाचा कुठेही उल्लेख केला नसल्यानं आरोपीला पोलीस कोठडी देण्यात येऊ नये असा युक्तिवाद वकिलांमार्फत करण्यात आला. यात आरोपीकडून advocate Sharad Patil, advocate Prasad Kashid, Shriprasad Ankalki, advocate Ali Nawaz Sayyad यांनी काम पाहिलं. आरोपी सुरपुरेतर्फे ॲडव्होकेट DN Bhadange आणि ॲडव्होकेट NN Bhadange यांनी काम पाहिलं.